तिली काही झालंच तर मी सांगितलं ना तुम्हाला, सुधारित GR काढायचा शब्द व्यासपीठावर घेतलाय. कमीत कमी 150 अभ्यासक तिथं होते, कमीत कमी 50 हायकोर्टाचे वकील होते यांच्या साक्षीनं, आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं GR okay. पण काय असतं का, हिला नासकी सवय लागली असती मराठ्यांचेच. एक शब्द त्यातला उचलायचा आणि इकडे फेकायचा आणि तेवढ्याच बुळबुळ बुळबुळ करत बसायचं. काय होत नाही रे पोराओ. अरे तुम्ही एवढी मुंबईला जाऊन जीवाची बाजी लावून झुंज दिली, अरे 70 वर्षात न होणारा GR काढला पोराओ तुम्ही. किती आनंद पाहिजे असल्या याच्यावर, असल्याला ऐकून आपण नाराज राहायचं. याच्या पुढचं सांगतो, काही मराठ्यांच्या वॉटर मोजणीत केलेला सवय असती. एखाद्याने जर 10 एकर वावर घेतलं, ते पडक होतं, त्यांनी नांगरीलं ते वावर सुपीक केलं, पण तिथं नांगरीत आणि 10 जण होते, त्यातला एक असा होता तर 10 एकर वावर घेतला गाड्यानो, 10 जण आहेत, 10 जण म्हणल्या मायाला तर वावर घेतलं, चांगलं केलं गाड्या, लेकरा बाळाला आयुष्याची भाकर झाली. म्हणजेच हैदराबादच्या गॅजेट विषयी बोलतो, चांगलं लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली. पण त्यात एक जण असा होता, तेव्हा म्हणला वावर नांगरीलं, सगळं केलं, लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली गाड्या, पण मायाला तो बाण टुकरीला नाही, बाण फोडायला पाहिजे होता सगळा. म्हणजे काय, त्यांनी लेकरा बाळाला आरक्षण दिलं ते नाही पाहिजे, किंवा शेत घेतलं 10 एकर, त्यांनी लेकरा बाळाला आयुष्याची भाकर दिली, हे नाही आनंद त्याला, त्याला बांध फोडण्यात रस होता. का मारामाऱ्या झाल्या पाहिजे. यांना GR निघाला याचा आनंद नाही, मराठी मोठे झाले याच्यात नाही, मुंबईत कुठा कुठे व्हायला पाहिजे होती. काहींचे असले सुद्धा नासके स्वप्न असते. तुम्ही माझ्यावर जर विश्वास नाही ठेवला आणि मी बाजूला गेलो तर हेच त्यांचं म्हणणं आहे, हे बाजूला गेल्याशिवाय आपले दुकानदाऱ्या चलत नाहीत. काही बोला पण बोला, अरे मी आहे ना, देतो तुम्हाला गॅजेटियर पूर्ण मराठी आरक्षणात घातलेलं दाखवतो, मराठवाड्यातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले.
पाटील,
शांत राहा, आनंदी.
ओबीसीचे नेते आक्रमक झाले. भुजबळ आता मंत्रिमंडळाच्या बैठकीतून बहिष्कार टाकून बाहेर पडलेले आहेत.
आणि बैठक होते ओबीसी नेत्यांची.
पुन्हा आणखीन एक बातमी आणली. मराठा बांधवांनो, आपल्या किड्या मकोड्यांचं ऐकू नका. की ज्यांना वाटतं हे अमुक चुकीचं आहे, तमुक चुकीचं आहे, आज तर राईट काम होणार आहे ना मराठी हो. दुसरी बातमी आली पुन्हा, की ते छगन भुजबळ बहिष्कार बैठकीतून बाहेर बी पडला. मराठ्यांनी फक्त डोकं चालायचं, आपल्या लोकाला विरोध करणारे जे दोन चार आहेत ना, हे राजकीय गुलाम आहेत. यांचा पिढ्यांना पारचा इतिहास आहे. हे कधी शत्रूच्या टोळीत राहिलेत, लढून स्वराज्य मिळवण्याच्या टोळीत राहिलेले नाहीयेत. हे यांना कोलीच चला समजून घ्या. छगन भुजबळ जर बाहेर पडला तो मुरब्बी आणि अभ्यासून येत आहे, त्याला सगळं कळतंय. ह्या पोराने आरक्षणात महाराष्ट्र घातला घातला, तो आता ओबीसीची बैठक घेतोय अशी पत्रकारांचं म्हणणं आहे, मला माहित नाही. पण गेले मराठे आरक्षणात गेले हे 100% आता सिद्ध झालेलं आहे.
बरं, हे विरोध होतोय
येणाऱ्या सोमवारी कोर्टामध्ये या GR बाबत हरकत घेणारी याचिका दाखल केली जाणार आहे.
बघा मराठ्यांना पुन्हा बातमी आली, ह्यो जर GR खोटा असता तर उडाला असता. याच्यावर हरकत घेणारी याचिका दाखल करणारे छगन भुजबळ ते मराठ्याचं वाटोळ व्हावं म्हणून. आणि आपले म्हणते GRच खोटा, आमकाच आनंदाचं काय वीरजनच काय नाही, निर्भेड राहायचं, वीरजन नाही फेरजन नाही काय नाही. अरे गेले मराठे झालं सरसकट. ऐ मराठा बांधवांनी एक सांगू, तुमच्या कल्याणासाठी मी दाखवतो सगळे सोयरे. जाऊन दे आता बोलायचं नव्हतं म्हणून बोलतो, कवरला मनात ठेवायचं. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचनेवर आणखीन अभ्यास सुरू आहे. त्यांनी त्याच्यावर आपल्याला 2 महिन्याचा वेळ मागितला. मराठा आणि कुणबीवर 2 महिन्याचा दाखवला. मी दाखवलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे, मराठा आणि कुणबी एक GR पाहिजे. तर 58 लाख नोंदी 3 कोटी मराठा आरक्षणात घातले. थोडा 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 घास खाल्ल्यावर कसं पचत हे सांगतो तुम्हाला. पुन्हा सांगितलं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी पाहिजे, मराठा आणि कुणबी एक GR पाहिजे. ये कुठं बघितलं सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेची अंमलबजावणी होती का? मराठा आणि कुणबी एक GR निघतो का? तर दोन्ही गॅजेट घेऊन टाकले मी इकडं. उले उले खाणे कळलं ना मराठ्याला. म्हणून हे फालतू जे 4-2 आहेत ना अभ्यासक, यांचं डोकंच बिचळलंय. हे काय करतंय नेमकं? दोन्ही गॅजेट घेतल्यामुळे पश्चिम महाराष्ट्राने मराठवाडा ह्यो सगळ्यात मोठा भूभाग आहे क्षेत्रफळानं, लोकसंख्येनं आणि मराठ्यांच्या संख्येनं. मला सांगा, मराठवाडा आरक्षणात गेल्यावर आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात गेल्यावर खाली काय घंटी राहिली का? झालं ना सर सकट.
पण हा GR जे आहे, एकच मिनिट, हा GR जो आहे
पण जनहित नाही, हरकत घेणारी याचिका एवढं विचारतो
याचा अर्थ मी सगळे सोयरे पण सोडणार नाही आणि मराठा आणि कुणबी एक हे पण GR सोडणार नाही. पण लक्षात ठेवा, एकदाच जर वंजळभर खाल्लं तर नरड्यात फसण्याची शक्यता असती आणि समाज हरण्याची शक्यता असते. म्हणून एक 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 घास जर खाल्ला, तुम्ही 2 भाकरी खाल्ल्या तरी पचणार, पण एकदाच 2 खाल्ल्या तर त्या नरड्यात गुंतून तुम्हाला दवाखान्यात ऍडमिट करण्याची शक्यता आहे. म्हणून मी शांततेत केलं, शांततेत गेलो, शांततेत आणलं, पण येताना GR आणले, आता ड्राफ्ट नाही आणला.
पण तोच GR ज्यावेळेस हरकत कोर्टामध्ये दाखल केली जाईल त्यानंतर हा GR अडचणीत सापडेल किंवा संपुष्टात येईल असं वाटणार नाही.
कोर्टात टिकेल का? टिकेल का?
कितीही कोणी याचिका दाखल कोर्टात केल्या, कुठं केल्या तरी त्यात तो चॅलेंज होऊ शकत नाही, कारण सरकारी दस्तावेज गॅझेटियर. माननीय न्यायदेवता सरकारी दस्ताऐवज जर असेल, सरकारी नोंदी असतील तर सगळ्या याचिका त्यांच्या धुडकावून लागणार, कारण सरकारी दस्तावेज धुडकावून लावता येत नाही. उदाहरणार्थ कोणी जर म्हणला हे जजच नाही, ते मान्य आहे का कोणाला? मग राष्ट्रपतीनं, राज्यपालानं, विधी व न्याय विभागानं केंद्राच्या नियुक्त केलेले जज आहेत. कुणी म्हणन काय ह्यो जज मामा कामाचा नाही, कायदेशीर नाही, कायदेशीरच आहे, तसं दस्ताऐवज येतो, तो कोणीही नाकारू शकत नाही. ना मराठवाड्याच्या गॅझेटियरचा ना सातारा संस्थांच्या गॅझेटियरचा. मराठ्यांनी जास्त खुशीत राहायला पाहिजे. आता आपले बोलणारे बागड बिल्ले एखाद्या वेळेस यांच्यावर बहिष्कार टाकून यांना लुटून द्यावा लागणार आहे आता, कारण यांना मराठ्यांच्या वाटोळीशिवाय काही करताच नाही आलं. उभ्या आयुष्यात यांनी समाजासाठी काय केलं तर काहीच नाही नाव ठेवण्याशिवाय. म्हणून आणि जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे, पक्का जे आहे पक्का मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेलेच.
पण हेच हैदराबाद जे गॅजेट आहे तो ऑलरेडी शिंदे समितीने जेव्हा नोंदी शोधल्या त्यातल्या 15 ते 20 हजार गॅजेटमधून नोंदी शोधण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता यात नोंदी नाही असं म्हटलं जात आहे आणि जे हा हैदराबाद गॅजेट आहे ते ऑलरेडी वापरलेलं आहे असं शिंदे समिती.
नाही नाही, चुकीचं आहे. तुम्हाला माहिती दिलेली चुकीची, तुम्ही पुन्हा माहिती घ्या. गॅझेटियरला 40% जिल्ह्याला, काही जिल्ह्याला 48%, 38%, 39%, 42%, 27% अशी जिल्ह्याला टक्केवारी दाखवलेली कुणबींची लोकसंख्येच्या. उदाहरणार्थ 5,00,884ला एकूण जिल्ह्याची लोकसंख्या आहे, तर त्याच्यामध्ये कुणबी मराठ्यांची म्हणजे आहे त्या आत्ताच्या मराठ्यांची त्यांनी लोकसंख्या दाखवलेली 2,27,000. आज ते 2,27,000चे मराठे आज ते झाले 6 लाख.
त्याच्यामुळं त्यांनी ह्या नोंदी इकडं लावलेली नाही. गॅझेटियर हा सेपरेट भाग वेगळा आहे आणि नोंदी शोधण्यामध्ये त्यांनी 33-34 शोधलेला आहे. पत्रकार बांधव समजून घ्या आणि मराठाही समजून घ्या. त्यांनी 33-34 शोधलेला आहे नमुना नंबर 36 शोधलेला नाही गोस्वाऱ्याचा, देवस्थानाचं शोधलेलं आहे. गॅझेटियरवर त्यांनी अभ्यास केलेला आहे. गॅझेटियरच्या नोंदी त्यांना इकडे घेता येत नाहीत का? तर तो सेपरेट दस्तऐवज आहे गॅझेटियरचा, त्याचा अभ्यास करून अहवाल तयार करून तो सरकारला द्यायला लागतो आणि ज्यावेळेस सरकार स्वीकारतं त्यावेळेस सरकारला त्याचा GR काढावा लागतो आणि अंमलबजावणी करावी लागते. त्याच्यामुळे ह्या निघालेल्या निघाल्याच, आता ज्याच्या नोंदीच नाहीत त्याच्यासाठी आता गॅझेटचा रपका सुरू होणार आहे. दनादन बघा तुम्ही, फक्त मराठी थंड घ्या गाड्या, मग हा बघ हे मला नाही पटत. मग बुंगळे 2-3 इवळे ते बिगर पाण्याचे टाकून पिणारे,
पाटील, दुसरा एक विषय असा आहे की
त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपली जिंदगी कडील न्यायची नाही. मी गरीबाचा आहे, तुम्ही गरीब आहेत, आपण गरीब गरिबासाठी काम करतो. गरिबांनी गरिबावर विश्वास ठेवायचा, श्रीमंतावर ठेवायचा नाही. त्याच्यामुळे शांत राहावा, आनंदी राहावा. त्यांना काय काम आहेत भरून पुरलेले,
विनोद पाटील म्हणतायत की हा GR म्हणजे एक माहिती पुस्तक आहे, यात नवीन काहीच नाही.
नाही,
त्याला जाऊन तिकडे, ते माहिती आहे मला काय आहे ते.
दादा, एक असा प्रश्न समोर येतोय की मराठा समाज
GR काढताना हरकती आणि सूचना घेणं गरजेचं आहे. विदाऊट GR काढताना सूचना हरकती आवश्यक आहेत, त्या न घेता हा GR काढला आणि तो अशा पद्धतीनं बॅक डोअर मार्फत
कशावर
मागच्या दरवाजात
त्या मागच्या दरवाजानं या सगळ्या मराठ्यांना OBC मध्ये आणलं जाते असा आक्षेप आता सगळे OBC नेते घेत आहेत.
नेते घेतात.
हा GR काढून मराठ्यांना ओबीसी घेतलं जातंय, आणलं जातंय, आणलंय असं मागच्या दाराने ओबीसीच्या नेत्याचं म्हणणं आहे. याचा अर्थ आता बी मराठ्याला कळाला का? मराठे ओबीसीत आले, 100% आले. कोणावर विश्वास ठेवून आपल्या पोराबाळाचं लेकराबाळाचं वाटोळ करायचं नाही. आणि मागच्या दारा फारातून नाही, ते कणाकणा उठलेत मंत्रालयातून, कणाकणा व्यासपीठावर आलेत, कणाकणा तिथं सह्या केल्या, GR लिहिलाय राज्यपालांच्या सहीनं. आणि मागचं पुढचं कसं असतं? मराठी नियमात हे हैदराबाद गॅझेटियरमध्ये आहेत, त्याच्यामुळं मराठवाड्यातला मराठा थोड्याच दिवसात तुम्हाला पुरा आरक्षणात गेलेला दिसणार. मिशा पिळून नाही, छाती ठोकून सांगतो, पुरे मराठे मराठवाड्यातल्या आरक्षणातले गेलेले दिसणार. आणि पश्चिम महाराष्ट्राला सांगतो, शिवेंद्रराजे साहेबांनी जबाबदारी दिली मी त्यांच्यावर. 15 दिवस म्हणले होते, एक महिन्यात मला तेही लागू पाहिजे हे सांगितलंय.
हैदराबाद गॅझेटियर 1881 ला सांगतं की 25 लाख कुणबी होते. 25 लाखाचे आतापर्यंत 6-6, 7-7 माणसं एका एकाच्या धरा 1.5 ते 2 करोड मराठे एकट्या पश्चिम महाराष्ट्रातले गॅझेटियर मुळे आज जाते. काय पाहिजे आणखी? मराठ्यांनी ह्या GRचा काही उपयोग नाही, हे खोटाच आहे, नोंदीत असलेले लोक याच्यात जाणारच नाहीत, या असल्या म्हणणाऱ्या पैदाशीवर विश्वास ठेवूच नका. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट.
विखे पाटील आत्ता असं म्हणाले,
असल्या पैदाशीवरती विश्वास ठेवूच नका. आगे आगे देखो होता है काय. मुंबईत गये म्हणले पाय ठेवून देणार नाहीत, पाय ठेवून देणार नाहीत मराठ्याला. मराठ्याच्या पट्ट्याने कुठे पाय ठेवले हा, आणि मोकळे नाही आले, ओरिजिनल जिंकून आले यावेळेस, ओरिजिनल. परत कोणाला त्रास नाही, कोणाची चोरी केली नाही, कोणाची वस्तू उचलली नाही, गाड्या व्यवस्थित लावल्या, थोडा अंगात गुण आहे आमच्या, थोडंफार उड्या हाणल्या असत्या, उलीतिली पवले असते, उलीतिली झोके बांधले असते, पुलाला बांधू शकते, त्याचं नाकारीत नाही रे बाबा मी. कबड्डी खेळले असते, पाट्या सुरपाट्या खेळले, परत दही अंडी खेळले जणू, डोलं ज्याला वाजत ते त्यांनी वाजिले, नाचले थोडे. आमचं हिंदू आहेत आम्ही, आमच्यात मर्दानी खेळ हे थोडे संस्कार आहेत, आणले असते थोडे पट्टे उड्या, कुस्त्या खेळले जणू. त्या फाज हॉटेल काय, हा फाज हॉटेल, ते ताज हॉटेल, हा ताज हॉटेल, ओंबर शिराय, हा नाव जरा नीट ठोरे ते हाटलायचे तरी, जिकडं तिकडं टाट्या
ट्रायडेंट, ट्रायडेंट.
मला नाही घेता येत. सगळीकडे माझे लेकरं शांततेत गेले, शांततेत आले, पण मराठ्याचे मान खाली होईन असं एकही पोरगं वागलं नाही, जिंकून वापस आले. फक्त फक्त पुन्हा पुन्हा सांगतो, करील तर तुमच्या लेकरा बाळासाठी, वाईट पाऊल उचलणार नाही, कोणावर विश्वास ठेवू नका. तुम्हाला मराठवाडाच आरक्षणात घातलं लागेल. 70 वर्ष गेलं नाही मराठवाडा आरक्षणात, आता हळूहळू खाण्यात जाईन ना, मग माझ्यावर विश्वास नाही ठेवायचा, चांगलं काम करणार त्यांचं ठेवायचं, वैर पोरा हो तुम्हाला.
पाटील, विखे पाटील असं म्हणतायत की जरांगे पाटील हे शिल्पकार आहेत, निष्पाप आंदोलन त्यांनी केलं, मात्र हे सगळं घडवून आणण्यात फडणवीस यांचा मोठा वाटा आहे आणि त्यांनी ते केलं.
तर असा एक प्रश्न येतोय की उपसमिती जी आहे त्या उपसमिती
दुसरीकडे ते असंही म्हणतात की विचारवंतांनी आता शांत बसावं, अंमलबजावणी होण्यास त्यांना मदत करावी. अभिनंदन केलं जाते मुख्यमंत्र्यांचं.
आमचंही तेच म्हणणं आहे, हे चाबऱ्या लोकांनी, चपडप करणाऱ्यांनी, ज्यांना वाटतं समाज मोठ्या होण्याऐवजी समाजाचं वाटोळं व्हावं, अशा लोकांनी थोडा समाजहितासाठी शांत बसावं. तुमचा युगो दुखला हे आम्हाला मराठ्याला कळतंय. तुम्हाला मान पाहिजे, सन्मान पाहिजे, आमदारक्या पाहिजेत, खासदारक्या पाहिजेत, पैसे पाहिजेत, ते जरा तुमचे बुडायला लागलेत. थोडी अंमलबजावणी होऊ द्यावी. अंमलबजावणीला मराठ्यांच्याच काही समन्वयकांनी, काही अभ्यासकांनी अडथळा आणू नये. माझ्या समाजाचं कल्याण होऊ द्यावं आणि मराठ्यांनी लक्षात ठेवावं, अंमलबजावणी होईपर्यंत या लोकांना शांत राहायचं सांगा. बाकीचं मी बघतो ना. समितीच्या टायमाला बी मराठ्यांना हे लोक असंच म्हणले होते, काही मिळणार नाही, मिळालं. तुम्ही एक एकूण बोलल्यामुळं हे हाणून पडले. तसं तुम्हाला यांच्या विरोधात मीडिया, सोशल मीडियात बोलावं लागणार आहे मराठ्यांना. आता इतके दिवस बोललो नाही आपण, आता यांचा बाजार उठावा लागणार आहे, नसता हे आपलं कल्याण होऊ देणार नाहीत. आणि मीही अंमलबजावणी झाल्याच्या नंतर करणार होतो, पण तरीही आता करतो की दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, विखे पाटील साहेब आणि त्यांचे मंत्रिमंडळ सगळं आम्ही मनापासून आभार मानतो की तुम्ही GR काढला, तो टिकवायची जबाबदारी तुमच्यावरती, हेही आम्ही तिथंच सांगितलंय. मराठ्यांचे अडचणी आले नाही पाहिजेत हेही सांगितलं. हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, त्याप्रमाणे विनाआट टाइम बॉन्डमध्ये म्हणजे ताबडतोब कुणबी प्रमाणपत्र वाटप करा. तुमचं मनापासून आम्ही आभार मानतो, अभिनंदन करतो. सगळ्या पत्रकार बांधवांचं, सगळ्या चॅनलच्या संपादकांचं, सगळ्यात आधी कॅमेरामनचं, लय जण 2-3 जण वरून पडले तर थोबड फुटले त्यांचे, त्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. डॉक्टर मंडळीचं कौतुक करतो, सगळ्या वकील बांधवांचं, विशेष करून पुण्याच्या सगळ्या, मुंबईच्या सगळ्या टीमचं, ज्यांनी खूप मेहनत घेतली या आंदोलनात. सगळे एक नाव घेतलं तर मग दुसरं विसरून राहील, म्हणून महानगर मुंबईतल्या सगळ्या कट्टर जातवान अस्सल मराठ्यांचं मनापासून आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. ज्यांनी जेवायला कमी पडलं म्हणून बाहेर गावून पाठवलं त्यांचंही मनापासून मनापासून कौतुक करतो. वकिलांपासून मुंबईतल्या सगळ्या पोलीस बांधवांचं सुद्धा, काहींनी सहकार्य केलं, काहींनी थोडं येडेवण केलं, तर मग आमच्या पोरांनी थोडंफार येडेवण केलं असं, मग त्यांचं पण पोलीस बांधवांनी मुंबईतल्या खूप सहकार्य केलं, त्यांचं मनापासून आभार. बलकवडे साहेबांनी खूप मेहनत घेतली त्याच्यामध्ये, त्यांचंही खूप आभार. आणि सामान्य मुंबईकरांनी आम्हाला मात्र खूप साथ दिली.
मुंबईकरांचे सगळ्या जाती धर्माचं, दलित, मुस्लिम, परप्रांतीय, जैन, मारवाडी, मराठा, जे जे कोण कोळी बांधव, आदिवासी बांधव, सगळ्यांनी खूप साथ दिली. त्यांचंही मनापासून खूप खूप मनापासून आभार. आणि शेवट, गरीब माझे रानातले कामं सोडून मुंबईकडे आलेल्या सगळ्या आंदोलकांचं आणि महाराष्ट्रातल्या 7 कोटी मराठ्यांचं कधीच ऋण विसरणार नाही. तुम्ही तुमच्यासाठीच लढले, पण खांद्याला खांदा लावून लढले. मनोज जरांगे मरेपर्यंत तुमचे लेकरच मोठे करणार आणि म्हणून तुमचेही खूप आभार. पण इथून पुढं दुसऱ्याने सांगितलं त्यांच्याच विश्वास ठेवू नका, नसतं मग काम करताना थोडं मन दुखतं. आपण जर एवढं काम करतो, इमानदारीनं करतो आणि आपण जर दुसऱ्याचं ऐकायचं म्हणल्याच्या नंतर मी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षण आत्ताच घातल्याला दाखवीन. तुम्ही निवांत झोपा आनंदी, बस, काही अपेक्षा नाही मला.
तुम्ही परतले की तिकडे धडाधड गुन्हे दाखल झालेत. आतापर्यंत 9 अज्ञातांवर गुन्हे, 9 वेगवेगळे गुन्हे दाखल झालेले आहेत.
ती जबाबदारी विखे पाटील साहेबांनी घेतली. मुंबईत जेवढे गुन्हे दाखल